नमस्कार मंडळी आज आपण आलेलो आहोत एक तरुण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ज्यांनी आपण बघू शकता भाजीपाल्यामध्ये एक आपले अलौकिक नाव रोशन केलेले आहे तर आपण आज अशा शेतकऱ्याशी एक त्यांच्याशी मुक्त संवाद साधणार आहोत आपल्यासोबत आहे महादेव भैयर नमस्कार नमस्कार सर सर आपले पूर्ण तालुक्यामध्ये एक भाजीपाला किंग म्हणून नाव एक नावलौकिक झालेलं आहे तर आपण याबद्दल काय काय सांगतो कसा फील होते आपल्याला जर कोणी भाजीपाला किंग म्हणत असेल सर तसा आमचा अनुभव बराच वर्षापासून जसे वडील पहिले चालू तसे आता मुलं चालू भाजीपाला एवढं उत्पन्न सर भाजी जर जर भाव भेटला तर भरपूर उत्पन्न आहे त्यानुसार आम्ही भाजीपाला लावू शकतो ओके तुम्ही आपला जो पत् गोबी आहे फुलगोबी फुल आहे सर तर फुलगोबी बद्दल आम्हाला थोडी माहिती सर हा आमची लागवण जेमतेम पाच ऑगस्टला लागण लावलेली आहे तर पाच ऑगस्ट पाच सप्टेंबर जमचे पंचाळीस दिवस गोबीची झालेला लागून हा चाळीस दिवसाचा okay. झाड okay. आहे ओके इथून जमतेम तीस दिवसानं याला फुल टाकणार आहे ओके okay. म्हणजे जमतेम सत्तर दिवसात गड्डा गोबी जाणार आहे याला ओके okay. आपण कोणती व्हरायटी सिलेक्ट केली आणि सिलेक्ट सर आमची साठ ची व्हरायटी आहे तर जनतेने याचा गड्डा आम्ही माणसाबाहेर लावला तर पांढरा शुभ्र होता त्यामुळे आम्ही सात नव्याण्णव ह्या हो चॉईस केली ओके पहिले आमची पंधरा बावीस व्यतिरिक्त बरेच कंपन्याचे येते तर आता आम्ही साठ नव्यांनी आणि आपण म्हणजे आपल्याला एक दांडगाव हो असा हो एक अनुभव आहे या क्षेत्रात सुद्धा आपण विविध व्हेरायटी सुद्धा लावलेल्या सर याचा गड्डा किलोच्या जवळपास टाकू शकते अच्छा सर याच असं या गड्याचं जेमचे आकर्षित करू शकते ग्राहकाला जेणेकरून मध्ये जो आपल्याला आकर्षित करू शकते तो ग्राहक व्यापारी त्यामुळे या गड्याला जास्ती भेटते डिमांड जर भेटलं तर त्यामुळे किंमत वाढू शकते आपण केव्हा लागून केली स्त्रीजी सर आम्ही पाच ऑगस्टला लागून केली पाच ऑगस्टला आपण केली के म्हणजे आता साधारणतः छत्तीस पस्तीस दिवस छत्तीस चाळीस दिवस जमटेंडर घ्या ओके आणि आपली एक चांगल्या प्रकारे आता आपण हे झाड बघू शकता चांगल्या प्रकारे झाड आपलं डेव्हलप झालेलं आहे किती झाड बसले आणि एक क्षेत्र किती आहे सर आमचं चार एकर गोबीची लावगण आहे ओके चार एकर गोबी आहे हु त्यामध्ये आम्ही सत्तर हजाराच्या जवळपास लावगण झालेली आहे सत्तर हजार आपण रोप घेतो रोप घेतलेला झाड झाडाची लावगण झालेली आहे झाडाच्या किती खर्चाला आपल्या रोपामध्ये सर आम्ही जे घरीच टाकलो होतो रोप तसं आम्हाला वीस तीस हजार रुपये रोपाचा खर्च आला रोप वीस हजार रुपये आणि लागवण वगैरे लागवण चार पाच सहा हजार रुपये आणि आपण काय सांगाल की याच्या जेव्हा आपण फवारणी वगैरे हो करतो तर फवारणीचा सा काय साधारणतः खर्च फवारणीचा सा असं तर जेमतेम हलक्या प्रमाणातच घेत असतो आम्ही औषधी येते तर जसं आता वातावरणात बदल झाला तर फवारणी करावीच लागते त्यामुळे आम्ही फवारणी तर करू शकतो वातावरणात बदल झाला कीटक दिसले कपडा आला करपा आला जे नुसार आम्ही जेमतेम आता आपल्या गोबीला चाळीस दिवस झाले खाऊ जेमतेम आम्ही पाच सात फवारण्या झालेल्या आहेत पाच सात पवार आपल्या झाले झालेल्या आहेत आणि दोन वेळेस आम्ही खत दिलेलं आहे दोन वेळेस आपण खत झालेला आहे रासायनिक खत दिलेलं आहे आणि आता आपलं साधारणतः मार्केट भाव जे चालू आहे हो त्यानुसार आपण काय सांगाल की आपलं आता मार्केट भाव चाळीस पन्नास साठ रुपयाच्या जवळपास किलो न चाललेला आहे ओके तर असा भाव जर पुढे राहिला तर हा एक झाड जेमचेम एक किलोच्या जवळपास गड्डा देऊ शकतो जमतेम आता हाच ज्या भावात पन्नास रुपया किलो चालली गोबी त्या भावात जर हा झाड पन्नास रुपयाचा जात असेल तर आता माझं जेमचेम सत्तर हजाराचा हो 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 ते हो लाव नाही तर आपण बघू शकतो म्हणजे जेम तेम सत्तर पन्नास हजाराचं झाड आहे पन्नास रुपयाचं झाड चाललेलं आहे आता सत्तर हजार झाड आहे तर आपण बऱ्याच रुपयाचा आपण नफा कमवू शकतो ओके आणि आपल्याला ज्यावेळेस नफा येतो त्यावेळेस तोडताना सुद्धा काही ना काही खर्च लागत असतो त्याबद्दल थोडं आम्हाला एक माहिती काही सर्व नाही एका दमान इकून टाकत असतो व्यापाऱ्याला कारण ज्याचे येत असते त्यानुसार आम्ही विकून टाकत असतो आणि सगळ्यात चांगला टाइम कोणता आहे आपल्यानुसार की आता जेमचे आता सर आता पन्नास हजार पन्नास रुपये किलो न चाललेला आहे तर आता एक झाड पन्नास रुपयाचा जात आहे आता आम्ही व्यापाऱ्याच्या नुसार तीस रुपये चाळीस रुपये आमच्या सरासरीनुसार घेऊन टाकत असतो आता तेम तो सत्तरच्या आगी सात हजार झाड मोज असतो जेमते कोणचे दौऱ्यान जाते कोणती काटा बरोबर आता त्यानुसार आम्ही चाळीस च्या जवळपास सरासरी घेत असतो आता हे झाड इथं जे आहे हे झाड आणि या झाडामध्ये आपण एक फरक दिसणार आहे म्हणजे आपण जे दहा हजार झाड कमी सांगितले त्यामध्ये मग या झाडाची आपण हे करतो का हो तर आता हा व्यापारी काय करतो हा सोडून देतो ओके त्यानुसार सत्तर जागी तो साठच धरू शकतो तर अशा पण प्रकारे आपल्याला काही म्हणजे दहा हजार झाला एक मरते किंवा हे पण होऊ शकते आपल्या शेतात सर, सर आता आपलं जी गोबी आहे याची पुढचं नियोजन हो आपलं काय राहील सर आता आम्ही याला खत पेरलेलं आहे पाणी दिलेलं आहे आता याला पुढचं फेर मारणार आहे फेर मारून भर मारणार आहे ओके भर मारून मग मा आपलं पाणी चालू होणार आणि फवार आणि पाणी किती दिवसातून आपण देतो याला आपण पाच सात दिवसातून पाणी हवं सर पाणी हो, हो। तशी जमीन आमची लवकर पाणी सोकून घेते त्यामुळे आम्हाला आम चार पाच दिवसाच्या पुढे पाणी द्यायला सर आता आपण बोलता बोलता कॅल्क्युलेशन सांगितलं ते माझ्या दिमागात आता आपण म्हणजे आहे कोणतं जे सत्तर हजार आपले झाड हो। आहे आपण सांगितले की पन्नास रुपयानं जे जमतेम झाडा हायेस्ट पोकडून किंवा जमतेम पकडू त्याला तर ते पस्तीस लाख होत आहे बरोबर आहे सर पस्तीस लाखाचा होऊ शकते पण जेमतेम सत्तरच्या आगी तो साठ दिवस तर तीस लाखाच्या जवळपास आम्हाला प्रॉफिट भेटू शकतो भाजीपाल्याचं कसं सर भाव भेटला तर कुठच्या कुठं जाऊ शकते किंवा मग खाली येऊ शकते आता जर पन्नास रुपयानं आम्हाला सात हजार सात हजार झाडाचा तर आम्हाला जमतेम तीस लाखाच्या जवळपास उत्पन्न होऊ शकते ओके एक लाख रुपये आम्हाला खर्च आला निव्वळ नफा एकोणतीस लाख घेऊ शकते पण आम्हाला ते भाव भेटला तर बरोबर ते भाव जर भेटला तर पण आपण जर समजा वीस रुपये जरी कमी आपण तरी सर सर बारा लाख आम्हाला येऊ शकते वीस ना जरी भेटला तरी बारा लाखच्या जवळपास वीस जरी पकडलं तरी मी वीस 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 म्हणणार होतो कमीत कमी वीस जरी भेटला तरी बारा लाख रुपयाच्या जवळपास आणता तुमचा तुम्ही जे जे कॅल्क्युलेशन सांगितलं ते खरच चक्रवून जाणार आहे कारण की हो, चार तुम्ही जे की करू शकता सर एक झाड एक किलो जाऊ पाच आता मार्केटला चाळीस पन्नास रुपये भाव आहे आम्ही जागे वीस रुपयानं जर सर जागे काही हो, खर्च करता तर आम्हाला बारा लाख रुपयाचा येऊ लागला ना सर निवड नफा पाऊला निवड नफा आता तुम्ही हो, जे कॅल्क्युलेशन सांगितलं चार एकर मध्ये हो, अगदी किती आपला जे कालखंड असतो या गोबीचा सा, तो साधारणतः दिवस पकड आपण सोयाबीनचा कालखंड पकडू नव्वद दिवस नव्वद दिवस नव्वद दिवस।, दिवस चार एकरामध्ये आपल्याला नव्वद दिवसामध्ये आपण एक जर कालखंड पकडला तर आपल्याला निव्वळ नफा तुम्ही कमीत कमी मध्ये बारा लाख रुपये सांगा हो बारा लाख बारा लाख कमी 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 आणि कमी भावात तर वीस रुपये ना वीस रुपये किलो ना पकडलीच भाव हो हो। तेवढा पाहिजे तर मी आता एक शेवटी जाता जाता तुम्हाला जे तुम्ही जे कॅल्क्युलेशन सांगितलं सर्व सांगितलं तर तुमचा जे अनुभव आहे तर मी तुम्हाला एक विचारेल की जे शेतकरी आज सोयाबीन आणि बाकी पिकामध्ये गुंतलेले आहे त्यांना तुम्ही काय सल्ला सर आता तुम्ही बघू शकता सोयाबीनची लाव म्हणजे पेरणी जेमचे आपण वीस जून पंधरा जून किंवा पंचवीस जून च्या जवळपास करू शकतो आमची लागवण सोयाबीन झाल्यावर म्हणजे जमतेम पाच ऑगस्टला केलेले okay. तिथून एका महिन्याच्या नंतर केलेली आहे एक दीड महिन्यानंतर तर सोयाबीन आणि गोबी जेमतेम सारखी येतो आमची काळाले सोयाबीन काढाले तर गोबी काढाले येते जमतेम आमचा जेणेकरून ऐंशी दिवसात नव्वद दिवसात जेमतेम तीन महिन्यात तीन महिन्यात आम्हाला वीस न जरी भाव भेटला तर बारा लाख रुपयाची आमची गोबी होऊ हो। लागली सोयाबीनला कसा चार एकरात जेमतेम होऊन होईल पंचवीस किंवा तीस पोती होऊ शकतो हो हो। दीड लाख रुपये हो। पण याला सर बारा लाख दीड लाख एक लाख रुपये खर्च येऊ शकतो बस अकरा लाख रुपये निवड नफा आम्हाला गोबीतून भेटते गोबीतून तुम्हाला मिळत आहे म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना असा एक सल्ला द्याल की या क्षेत्राकडे वळा पण सर हेच एक कसा भाजी फिला भाव भेटला तर माणूस सुद्धा जाऊ शकत नाही तर मग कमी येऊ शकते पण हाताला हात येतो सर ओके हाताला हात होतो रिक्स फॅक्टर किती आहे आपण म्हणतो की बाबा माणूस डुबुल डुबुल किती डुबू शकते सर जेमतेम पन्नास चाळीस हजार रुपयाला डुबू शकते ते जेमते शक्यताच नाही जे हाताला हात तरी येऊ शकते हाताला हात येऊ येऊ शकते ओके आणि आपलं हे सर्व रान म्हणजे गोबी म्हणजे चार एकरची गोबी आहे ही या भागामध्ये आपण बघू शकतो सर आपण दिलेल्या टाइम बद्दल मी आपले खूप खूप आभार मानते जे आपण आपल्याला आम्हाला टाइम दिला सर सर तुम्ही जेमतेम जे आपल्या मार्गदर्शनाखाली मी जे करत आहोत मार्गदर्शन तुम्ही मार्गदर्शन जे मला करत आहे त्यानुसार मी शेती करीत आहे बघा तुम्ही तुमच्या मार्गदर्दर्शनानुसार मला पहिले जेमतेम उत्पन्न कमी व्हायचं आता जेमतेम दुप्पटनं उत्पन्न भरपूर होऊ लागला आमच्या शेतामध्ये आणि व्यतिरिक्त तुम्ही जे आमच्या गावासाठी करू लागले हिवरा गावासाठी त्यानुसार अतिशय उत्पन्न अतिशय असं चांगल्या प्रकारे काम आहे तुमचं सर मी आभार मानतो तुमच्या मोठे आहे शेतकरी मित्रांनो आपण बघत होते महादेव भोयर यांना जे एक शेती क्षेत्रामध्ये एक तरुणाईने जे क्रांती घडायला हवी जी क्रांती घडून आणायला हवी ती क्रांतीची ज्योत पेटवायचं काम महादेव भोयर यांनी केलेलं आहे अशाच प्रकारे त्यांनी भरघोस उत्पन्न घेत राहावे आणि त्यांना आणखीन मोठे मोठे यश मिळावे याबद्दल या मी त्यांना शुभेच्छा देतो आणि बाकी शेतकऱ्यांना मी हे सांगू इच्छितो की तुम्ही रिस्क घेऊन बघा कारण की रिस्क आहे तिथेच आपल्याला पैसा भेटायचे चान्सेस आहे तर या भागामध्ये एवढेच पुन्हा भेटूया आपण आपल्या चॅनलवर ऍग्रीकल्चर लाईफमध्ये त्याकरिता आपण चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद